नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere आणि आज आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे, आंबा मोहर संरक्षण. आंबा मोहर संरक्षणासाठी वेळापत्रक घ्या लिहून मित्रांनो. ऑक्टोबरचा तिसरा आठवडा क्युनॉलफॉस 25% 20 ml अधिक सायपरमेथ्रिन 10% 5 मिली अधिक डायथेम M45 30 gram 10 litre पाणी घेऊन फवारणी करा. दुसरी फवारणी 1 ते 5 नोव्हेंबरच्या दरम्यान स्टेप्ट्रोसायक्लिन 1 ग्रॅम अधिक कॉपर ऑक्साईड 30 ग्रॅम अधिक इमामेक्टिन बेन्झॉइट 5 ग्रॅम 10 लिटर पाण्यात घेऊन याची फवारणी करा. पुढची फवारणी 15 ते 20 नोव्हेंबर दरम्यान मिथिल डिमिटॉन 20 मिली अधिक 80% सल्फर 20 ग्रॅम अधिक 10 लिटर पाण्यात घेऊन फवारणी करा. 1 ते 5 डिसेंबरच्या दरम्यान डायक्लोरोहॉस 20 मिली अधिक प्रोफिकोनाझॉल 5 मिली अधिक डायकोफॉल 20 मिली अधिक 10 लिटर पाणी घ्या आणि फवारणी करा. पुढची फवारणी घ्या 20 ते 25 डिसेंबर दरम्यान कार्बान्डिझम 10 ग्रॅम अधिक स्पिनोसॅड 5 मिली अधिक 10 लिटर पाणी या पद्धतीने तुम्ही घेऊन फवारणी करा. फळे साधारण ज्वारीच्या आकाराची झाल्यानंतर जिब्रॅलिक ॲसिड 1 ग्रॅम अधिक ॲसिटोन 60 मिली किंवा अल्कोहोल 100 मिली अधिक 1 किलो युरिया अधिक चिलेटेड झिंक 250 ग्रॅम अधिक 100 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करा. परिपूर्ण मोहर संरक्षणासाठी वेळापत्रक दिलेलं आहे. याचं जर तुम्ही काटेकोर नियोजन केलं तर चांगला इफेक्ट मिळेल आणि बाकी फवारण्या ज्या असतील त्या ऋतुमानाच्या बदलानुसार, झाडांवर येणाऱ्या किडीनुसार ह्या थोड्याफार बदलू शकतात. त्या पद्धतीने तुम्ही मला फोटो शेअर करा किंवा व्हिडिओ काढून पाठवा. त्या पद्धतीने आपण तुम्हाला सुचू त्या पद्धतीने जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी तुम्ही फवारणी करा. Thank you. जय महाराष्ट्र, जय बळीराजा. आभार आहे.